Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेस ह्या सुरू झालेल्या आहेत व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या. त्यात कॅपराऊंडचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. त्यात इंजिनिअरिंग असो, MBA, nursing असो, फार्मा असो, डी फार्मा, बी फार्मा असो किंवा इतर जे काही व्यावसायिक कोर्स आहे, D.Ed आहेत, B.Ed आहे, या सर्व व्यावसायिक कोर्सकरिता प्रवेश प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो सुरू झालेली आहे. आणि या प्रवेश प्रक्रियेमध्येच विद्यार्थी अभ्यासक्रमाचे जे काही प्रवेश घेत आहेत आणि त्या अभ्यासक्रमाचा प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना शहराच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था किंवा आंतरराष्ट्रीय जे शहर आहेत पुण्यासारखे, औरंगाबादसारखे किंवा नागपूरसारखे, या ठिकाणी मग प्रवेश घेतल्यानंतर राहण्याची व्यवस्था नेमकी कुठं होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आपली राहण्याची व्यवस्था ही सामाजिक न्याय विभागाअंतर्गत जे मुलं आणि मुलींचे वसतिगृह आहेत या ठिकाणी आपल्या राहण्याची व्यवस्था होत असते आणि ही सर्व व्यवस्था ही निशुल्क असते आणि मोफत असते. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता वसतिगृहामध्ये ही ऑनलाईन प्रक्रिया या वर्षीपासून पहिल्यांदा सुरू झालेली आहे. सत्र 2024 आणि 2025 याकरिता व्यावसायिक अभ्यासक्रमाचे जे काही अर्ज प्रक्रिया आहे ही या वर्षीपासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याकरिता हा आपण व्हिडिओ बनवत आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपल्याकरिता शासनाच्या जे काही समाज कल्याणचा हॉस्टेल आहे या समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये आपल्याला नेमकं काय मिळतं. आपण माझ्या युट्यूबच्या चॅनलला जाऊन या चॅनलला सबस्क्राईब जर केलं तर आपण तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल विद्यार्थी मित्रांनो, की नंतर नेमक्या काय सेवा आपल्याला या ठिकाणातून मिळणार आहेत. तर आपण पाहूया ऍडमिशनच्या प्रोसेसच्या संदर्भात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल किंवा माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आपण आला असाल तर विद्यार्थी मित्रांनो आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाअंतर्गत मागासवर्गीय मुलं आणि मुलींचे वसतिगृह संपूर्ण महाराष्ट्रात आहेत आणि हे सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गताद्वारे चालवलं जातं. मग हे वसतिगृह कोणाकोणासाठी आहे, या वसतिगृहामध्ये कोणत्या जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे? प्रथमतः आपण पाहणार आहोत की आता जी प्रक्रिया सुरू झाली हे कोणासाठी आहे. तर लक्षात घ्या, आता ही जी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती प्रक्रिया 31/7/2024 पासून सुरू झालेली आहे. मग ही कोणासाठी आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी व्यावसायिक कोर्सला ऍडमिशन केलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केलेलं आहे कोणत्या कोर्सला, व्यावसायिक कोर्स. मग व्यावसायिक प्रोफेशनल कोर्स कोणते, तर तुम्हाला आताच सांगितलंय मी की BBA सारखे असो, MBA सारखे असो, BCA सारखे असो, नंतर MSW असो, नर्सिंग असेल, बी फार्मा असेल, डी फार्मा असेल, मेडिकल असेल, यासारखे जे कोर्सेस आहे, इंजिनिअरिंग असेल, हे सर्व कोर्सेस व्यावसायिक कोर्समध्ये येतात. मग याला ॲडमिशन करत असाल विद्यार्थी मित्रांनो, तर आपली राहण्याची व्यवस्था ही रूम नाही तर आपण वसतिगृहात सुद्धा ॲडमिशन करू शकता. मग याकरिता काय करावं लागेल, तर आता जो तुमचा कॅप राऊंड सुरू आहे तर कॅप राऊंडला तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तेव्हापर्यंत डेट राहणारच आहे. आणि ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे तर यावर्षी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग ऑनलाईन आपल्याला अर्ज करायचा आहे वसतिगृहात राहण्यासाठी, जेवढे प्रोफेशनल कोर्स आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता. मग ते प्रक्रिया कधीपासून सुरू झाली, तर ती प्रक्रिया सुरू झालेली आहे 31/7/2024 पासून, म्हणजे 31 जुलैपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ही कधीपर्यंत राहणार आहे? ही प्रक्रिया राहणार आहे 30/8/2024 पर्यंत, म्हणजे 30 ऑगस्ट 2024 ही लास्ट डेट आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे विद्यार्थी खरंच नागपूरसारख्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये जर प्रवेश घेत असेल किंवा घेत असाल तर सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, मुलं आणि मुली, की राहण्याची व्यवस्था ही समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये केल्या जाते आणि तेही मोफत असते, निशुल्क असते. फक्त आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हा ऑनलाईन फॉर्म कुठं भरायचा, तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी साईट देतोय, सांगतोय मी तुम्हाला की HMAS hmas.mahait, म्हणजे mahait.org या साईटवरती जाऊन आपण मोबाईलवरती सुद्धा फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. आपण कॅफेतच गेले पाहिजे आणि फॉर्म भरले पाहिजे असं नाही. मग हा जो फॉर्म आहे हा ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुम्हाला स्वतःचं युजर ID password तुम्हाला क्रिएट करायचा आहे. नंतर ज्या स्टेप आहेत त्या सर्व स्टेप तुम्हाला भरायचे आहे. जे डॉक्युमेंट्स मागितलेले आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. महत्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला माहिती आहे, 10वी 12वीची मार्कशीट जे पाहिजे इम्पॉर्टंट आहे, नंतर इन्कम सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे, नंतर तुम्ही ज्या ठिकाणी प्रवेश घेतलाय त्या कॉलेजचं बोनाफाईड, मेडिकल सर्टिफिकेट, या सर्व गोष्टी, फोटो, साईन या गोष्टी असणं गरजेचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ते डॉक्युमेंट, कास्ट सर्टिफिकेट हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि नंतर ही जे प्रोसिजर झाली त्यानंतर तुमचं तिथून त्या लॉग इन त्या पोर्टलवरून तुम्हाला तो फॉर्म प्रिंट फॉर्म भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर तो फॉर्म तुम्हाला प्रिंट आउट काढून तो जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला सर्वांना ज्या ठिकाणी वसतिगृह आहेत समाज कल्याणचे, जसं आता पुण्यातलं सांगतोय तुम्हाला, पुण्यामधल्या जर विद्यार्थ्यांनी समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर विश्रांतवाडीचं जे हॉस्टेल आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज नेऊन द्यायचा आहे. जो ऑनलाईन तुम्ही भरलेला आहे तो प्रिंट आउट काढून तुम्हाला त्या ठिकाणी हॉस्टेलला नेऊन द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर नागपूरसारखे जर नागपूरमधले विद्यार्थी असतील तर नागपूरमध्ये दीक्षाभूमी चौकामध्ये मागासवर्गीय मुलींचं शासकीय वसतिगृह आहे बजाजनगर पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला, त्या ठिकाणी आपल्या दीक्षाभूमी चौकात या ठिकाणी तुम्हाला आपला प्रिंट आउट काढून तो अर्ज नेऊन द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर ज्या विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असेल, ज्यांनी तालुक्याच्या ठिकाणी MBA चे कॉलेजेस असेल, नर्सिंगचे कॉलेजेस असेल किंवा प्रोफेशनल कोणताही कोर्स असेल, तर या सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरून तुम्हाला प्रिंट काढून तुम्हाला ज्या ठिकाणी तालुक्याचं म्हणजे मुलींचं वसतिगृह आहे की मुलाचं आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी वार्डन राहतात त्या ठिकाणी तुम्हाला ते हॉस्टेलला ऑनलाईन जो अर्ज प्रिंट काढून तुम्हाला नेऊन द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यानुसारच संपूर्ण जिल्ह्यातील किंवा संपूर्ण तालुक्यातील ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आणि हे जे ऑनलाईन प्रक्रियेचं पहिलं वर्ष समाजकल्याण विभागाने आपल्याद्वारा म्हणजे आपल्यासाठी राबवत आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्यासाठी उल्लेखनीय बाब आहे आणि चांगली बाब आहे जे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आपल्यासाठी राबवत आहेत. नंतरचा मुद्दा असा आहे की हे झाले ऑनलाईन प्रक्रिया व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी. मग नॉन प्रोफेशनल जे पोरं होते किंवा नॉन प्रोफेशनल जे विद्यार्थी होते म्हणजे अव्यवसायिक कोर्सवाले, तर अव्यवसायिक जे कोर्स होता त्याकरिता विद्यार्थ्यांनी आधीच फॉर्म भरलेला आहे. म्हणजे 31 जून पर्यंत किंवा 31 जुलैपर्यंत त्यांना फॉर्म भरायचे होते आणि ते फॉर्म ऑफलाईन भरून आपल्याला त्या ठिकाणी नेऊन द्यायचे होते. परंतु याही विद्यार्थ्यांना पुन्हा एक सूचना आलेली आहे. हे सूचना याकरिता आहे की आपली प्रक्रिया ही पारदर्शक व्हावी आणि लवकर व्हावी याकरिता या सर्व ज्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरलेले आहे अव्यावसायिक म्हणजे BA असो की BSc असो यासारख्या MA असेल, या विद्यार्थ्यांनी जे फॉर्म भरलेले आहेत ऑफलाईन, या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की आपल्यासाठी सुद्धा सूचना आहे की आपण सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, आपण सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तो तुम्ही फॉर्म अव्यावसायिक जे विद्यार्थी आहेत अव्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेणारे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हा जो फॉर्म आहे हा सुद्धा फॉर्म तुम्ही त्या त्या ठिकाणी जे मी आता सांगितलेला आहे त्या त्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी जे नेमून दिलेलं वसतिगृह आहे त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचा आहे फॉर्म आणि त्यानुसारच तुमची प्रवेश प्रक्रिया राबवली जाईल विद्यार्थी मित्रांनो. आता जसं मी तुम्हाला उदाहरण सांगितलंय पुण्यातल्या बाबतीत, पुण्यातलं येरवड्याला हॉस्टेल आहे, हडपसरला हॉस्टेल आहे, विश्रांतवाडीला हॉस्टेल आहे, शिवाजीनगरला हॉस्टेल आहे. पण याचं सर्व जे फॉर्म आहेत हे सर्व फॉर्म तुम्हाला विश्रांतवाडीच्या वसतिगृहामध्ये नेऊन द्यायचे विद्यार्थी मित्रांनो. हे झाले दोन मुद्दे, एक ऑनलाईन प्रक्रियेचं जे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी आहे त्यांना सुद्धा फॉर्म भरायचा आहे. जे लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय विद्यार्थी मित्रांनो, hmas.mahait.org या साईटवरती आपल्याला अर्ज करायचा आहे. नंतर.
जे अव्यावसायिक विद्यार्थ्यांनी जे फॉर्म भरलेले आहेत त्यांना सुद्धा ऑनलाईन करायचा आहे. त्यांनी असं गैरसमज करू नये की मी फॉर्म भरला म्हणजे माझा वसतिगृहात विचार केला जाईल, प्रवेश मिळेल. पण लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला सर्वांना ऑनलाईन प्रवेश घ्यायचा आहे, ऑनलाईनच अर्ज करायचा आहे आणि तो प्रिंटआउट नेऊन द्यायची आहे. जे विद्यार्थी या सर्व गोष्टी करणार नाहीत त्यांचा कोणताही विचार या ठिकाणी केला जाणार नाही. म्हणून चुकूनही ऑनलाईन अप्लिकेशन करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अप्लिकेशन केलेली आहे परंतु पर्सेंटेजची गुणवत्ता यादी जी असेल ते गुणवत्ता यादी जर जास्त प्रमाणात लागली असेल किंवा जास्त टक्क्यावर लागली असेल तर मग कमी पर्सेंटचे विद्यार्थी काय करतील? तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये हॉस्टेलला ऍडमिशन मिळाली, प्रवेश प्रक्रियेतून प्रवेश मिळाला, परंतु ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला नाही अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता शासनाच्या मार्फत, सामाजिक न्याय विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे. याच योजनेमध्ये या विद्यार्थ्यांचा फॉर्म कन्व्हर्ट होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आता ऑफलाईन पद्धतीने सुद्धा स्वाधारचे फॉर्म घेतल्या जाणार नाही किंवा भरल्या जाणार नाही, हा एक मुद्दा यास आपल्याला दिसून येतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे जो एक स्वाधारचा मुद्दा होता किंवा स्वाधारमध्ये एक निकष होतं की ज्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागणार नाही अशाच विद्यार्थ्यांना स्वाधारचा लाभ दिला जाणार होता, बरोबर. याकरिताच हा जो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो जो फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरणार आहे परंतु तुमचा नंबर लागलेला नाही तर तोच फॉर्म इकडे स्वाधारसाठी कन्व्हर्ट होणार आहे आणि तोच फॉर्म तुमचा स्वाधारसाठी ग्राह्य पकडण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून मी पुन्हा सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना स्वाधारचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे परंतु पर्सेंटेज 50च्या वर आहे 10वी आणि 12वीत किंवा डिग्रीला, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज करायचे आहे. मला कमी पर्सेंटेज आहे म्हणून मी अर्ज करत नाही, पण लक्षात घ्या की 50% पर्यंत तुम्ही विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरू शकता. मग हे जे वसतिगृह आहेत हे वसतिगृह नेमके कोणासाठी आहे, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे, म्हणजे कोणत्या प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत हे वसतिगृह चालवले जातात आणि आता जरी ओबीसीचे वसतिगृह वेगळे आले असतील किंवा एसटीचे हॉस्टेल वेगळे जरी आले असेल तरी पण समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये SC विद्यार्थी, OBC विद्यार्थी, ST विद्यार्थी, NT, SBC, नंतर VJ, नंतर अपंग, अनाथ अशा सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो प्रवेश मिळतो. त्यामुळे डोक्यात विद्यार्थ्यांच्या ST जे विद्यार्थी असतील त्यांना असं वाटते की आमच्यासाठी वसतिगृह नाही आहे, आमच्यासाठी वेगळे वसतिगृह आहे. नंतर आता OBC विद्यार्थ्यांना असं वाटायला नको की आमच्यासाठी OBCचे वसतिगृह आहेत, हे समाज कल्याणचे वसतिगृह नाही आहे.
म्हणून या सर्व विजेच्या विद्यार्थ्यांना वाटायला असं नको, पण लक्षात घ्यायचं आहे की सर्व कम्युनिटी, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश मिळतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कोणत्याही जातीचा विद्यार्थी जरी असेल तरी त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे, आपली एक जबाबदारी आहे. या एका व्हिडिओचा फायदा विद्यार्थ्याच्या 2 वर्ष शिक्षणाचं मोफत शिक्षण होऊ शकतं, त्याचा पैशाचा जो काही आर्थिक भुर्दंड आहे तो कमी होऊ शकतं. नंतर त्याच्यासाठी पुण्यासारख्या शहरात असो की औरंगाबाद, नाशिक सारख्या शहरामध्ये असो, त्याच्या राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था मोफत होईल. याकरिता हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. नागपूरच्या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की नागपूर इंटरनॅशनल सिटी आहे. त्या शहरामध्ये एकूण टोटल वसतिगृहाचा जर विचार करतो म्हटलं तर 14 वसतिगृह आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यात मुलींचे 6 वसतिगृह आहेत आणि मुलांचे 8 वसतिगृह आहेत. असे टोटल 14 वसतिगृह संपूर्ण नागपूर शहरामध्ये आहे. आणि टोटल इतर जो तालुक्यांचा जर विचार करतो म्हटलं तर असं एकूण तालुक्यात 11 वसतिगृह आहेत. असे 14 आणि 11 असे टोटल 25 वसतिगृह संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की व्यावसायिक अभ्यासक्रमाकरिता 418चा इंटेक आहे टोटल यावर्षीकरिता. संपूर्ण नागपूर जिल्ह्याचा विचार करतो म्हटलं तर आपण 418 जागा शिल्लक आहेत, म्हणजे 418 जागाचा इंटेक आहे. आणि बिगर व्यावसायिक म्हणजे आपलं प्रोफेशनल, नॉन प्रोफेशनल कोर्स करिता 203 जागाचा इंटेक आहे. अशा टोटल 621 जागा आपल्या वसतिगृहासाठी खाली आहेत विद्यार्थी, रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थ्यांनी या वसतिगृहाचा लाभ घ्यावा आणि आपल्या आई वडिलांवरती जो असणारा भुर्दंड आहे किंवा रूम करून राहण्याचा जो खर्च आहे हा खर्च होऊ नये आणि आपण उत्तमरित्या चांगलं शिक्षण कसं घेता येईल आणि या योजनेचा फायदा किंवा या वसतिगृहाचा फायदा घेऊन कसं उच्च शिक्षण घेता येईल याकरिता आपण या हॉस्टेलचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जी साईट आहे ती साईट टाकतो आहे. नंतर टेलिग्राम चॅनल आहे आपला, त्या टेलिग्राम चॅनलला परिपत्रक सुद्धा सांगतो नागपूर टाकतो आहे. नंतर GR सुद्धा टाकतो आहे आणि जे परिपत्रक आपले आयुक्त आहेत बकोरिया सर यांचं सुद्धा परिपत्रक मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो आहे. आणि अभ्यासक्रमाच्या किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या चॅनलला कायमस्वरूपी असते. प्रवेशासंदर्भातील असो, उच्च शिक्षणाच्या संदर्भातील असो, वसतिगृहाच्या, स्वाधार, संयम, कोणत्याही शैक्षणिक ज्या योजना आहेत ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत कसं शिक्षण घेता येईल हे कायमस्वरूपी आम्ही Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती सांगत असतो. सोबतच जबाबदारी सुद्धा घेत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्याकरिता माझा नंबर सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून काही माहितीची गरज असेल किंवा अजून काही व्हिडिओ बनवायचे असेल शिक्षणाच्या संदर्भात ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा बघत असाल आणि इतर जी माहिती आहे ते माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.